तुम्ही दररोज लोकांना पाहता, पण तुम्ही त्यांना खऱ्या अर्थाने पाहतच नाही. ते व्हीलचेअरमध्ये नाहीत, त्यांच्याकडे दिव्यांगाचे चमकणारे बिल्ले नाहीत. ते सामान्य दिसतात, पण त्यांची शरीरं रोज झुंजत आहेत. प्रत्येक दिवशी. त्यांना पारदर्शक दिव्यांग म्हणतात, ज्यांना खरी दिव्यांगता आहे जी दिसत नाही. आणि म्हणूनच त्यांची दखल घेतली जात नाही. त्यांची गणनाच होत नाही. त्यांच्या शरीराचे कण अन कण अदृश्य वेदनेशी लढा देत आहेत. जेव्हा राज्याला दिसत नाही, तेव्हा मदतीलाही दिसत नाही. मिळणारे भत्ते जगण्यासाठी पुरेसे नसतात. घरभाडे मदत घराच्या खर्चासाठी अपुरी पडते. नोकरशाहीचा अंतहीन ससेमिरा असतो, कागदपत्रांचा ढिगारा वाढतो. आपल्याच लोकांच्या जीवनातील गुंतागुंत आपल्याच डोळ्यासमोर असते, तरीही तिला दुर्लक्षित केले जाते. अदृश्य मर्यादा आणि अदृश्य अडथळे यांनी त्यांचे जीवन घेरले आहे. तुम्ही बघता, पण तुम्ही बघत नाही, हीच खरी शोकांतिका आहे. अपुऱ्या मदतीमुळे त्यांच्यासमोर भयानक पर्याय उभे राहतात. अन्न की औषधे, हे प्रश्न त्यांच्या रोजच्या जीवनाचा भाग बनतात. घरभाडे की गरम पाण्याचे बिल, आरोग्य की निवारा. हे आळस नाही, हे ढोंग नाही आणि निश्चितपणे ही त्यांची निवड नाही. वेदना शरीरात खोलवर रुजलेली आहे, जी त्यांना प्रत्येक पावलावर जाणवते. आपल्या समाजात हजारो पारदर्शक दिव्यांग लोक आहेत. ते रडारखाली जगतात, पण कोसळण्याच्या टोकावर आहेत. त्यांचे अस्तित्व जाणवत नाही कारण ते दिसत नाही. त्यांची संघर्षगाथा ऐकू येत नाही कारण ती शांतपणे जगली जाते. जेव्हा राज्य मदतीसाठी डोळे मिटून घेते, तेव्हा समाजातही अंधार पसरतो. अदृश्य वेदना सहन करणाऱ्यांचे जीवन एका शांत ओरडण्यासारखे आहे. आपल्याकडे संवेदनशील मन आणि कान आहे, पण ते या आवाजाला का ऐकत नाहीत? दिव्यांगता पारदर्शक असू शकते, पण तिची अडचण नाही. या वेदना खोट्या नाहीत, त्या खऱ्या आहेत. या अडचणी दुर्लक्ष करण्यासारख्या नाहीत, त्या लक्ष देण्यासारख्या आहेत. आता त्यांना पाहण्याची वेळ आली आहे. त्यांना ओळखण्याची वेळ आली आहे. आणि बदलाची मागणी करण्याची वेळ आली आहे. आपल्याला त्यांच्यासाठी आवाज उठवावा लागेल, त्यांच्या हक्कांसाठी लढावा लागेल. आपल्या समाजाचा हा अदृश्य भाग प्रकाशात आणण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. आपण केवळ बोलून नव्हे, तर कृतीनेही बदल घडवून आणू शकतो.
हा संदेश शेअर करा. आवाज उठवा. कारण शांतताच आपल्याला पारदर्शक बनवते. आता आपल्याला एकत्र उभे राहावे लागेल. या अदृश्य संघर्षाला दृश्यमान करण्याची वेळ आली आहे. आपल्याला पारदर्शक दिव्यांग या हॅशटॅग खाली त्यांची कहाणी लोकांपर्यंत पोहोचवायची आहे. त्यांना सन्माननीय गृहनिर्माण मिळावे यासाठी सन्मानजनक गृहनिर्माण हे आवश्यक आहे. त्यांची अदृश्य दिव्यांगता आता अदृश्य राहणार नाही याची खात्री आपण देऊया. कारण आम्ही येथे आहोत आणि आपल्याला त्यांच्यासोबत उभे राहायला हवे. चला, या बदलाची सुरुवात आजच करूया.